भाजप पदाधिकाऱ्याकडून लाडक्या बहिणीला मारहाण. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशनमधील हे दृश्य आपल्याला विचलित करू शकतं. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय आणि मलकापूर भाजपचे पदाधिकारी, त्यांच्यासोबतच मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व सदस्य असलेले शिवचंद्र तायडे यांनी पोलीस स्टेशनच्या कार्यालयातच अमानुषपणे महिलांना मारहाण केली आहे. आपण दृश्यात बघू शकतो की अमानुषपणे महिलांना मारहाण केली जात आहे. हाच तो भाजपचा पदाधिकारी शिवा तायडे. उपमुख्यमंत्री यांच्या जोरावर पोलीस स्टेशनच्या आत याने महिलांना अमानुषपणे मारहाण केली. उपमुख्यमंत्र्यांचा सोबत असल्याने पोलिसांनी साधा त्याला जाबसुद्धा विचारला नाही. या मारहाणीचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसतंय. या संदर्भात पोलिसात तक्रार केल्यावर सुद्धा पोलिसांकडून कोणतीही कारवाई केल्याचं दिसून येत नाही. याबाबत जिल्ह्यातील महिलांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत संताप व्यक्त केलाय. याबाबत आता महिलांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. राज्य महिला आयोगाकडे तक्रार करणार असल्याचंही सांगितलं आलंय. गुंड प्रवृत्तीच्या असलेल्या तायडेवर अनेक प्रकरणात गुन्हे दाखल आहेत. शहरातील अनेक जणांच्या जमिनी बळकावल्याचंही त्याच्यावर तक्रारी दाखल आहेत. पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावर तो त्याची हुकुमशाही चालवतोय आणि विशेष म्हणजे हे सर्व पोलिसांना माहीत असून सुद्धा पोलीस मात्र मूग गिळून गप्प बसल्याची भूमिका घेत आहे. हे मात्र आश्चर्यच म्हणावं लागेल. जणू तायडे यांना कायदा विकत घेतलाय की काय अशी भावना आता जनसामान्यांमधून उपस्थित होत आहे. अशा राजकीय गुंडासमोर पोलीस ही हतबल झालेले दिसत आहेत. जर कुंपण शेत खाऊ लागलं तर सर्वसामान्य माणसानं दाद मागावी तरी कुठं आणि कुणाकडे, हा प्रश्न देखील अनुत्तरीच आहे.